मी प्राध्यापक डॉक्टर तुळशीराम चंद्रसेन उकिरडे, सहाय्यक प्राध्यापक, मराठी विभाग प्रमुख, तेरणा महाविद्यालय कला विज्ञान व वाणिज्य, धाराशिव. मी आज आपल्यासमोर मी वाचलेले पुस्तक या विषयाच्या अनुषंगाने दोन शब्द आपल्यासमोर मांडणार आहे. मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इटकूर या शाळेतील आदर्श शिक्षिका आमच्या भगिनी सौ Anjali Yadav Chalak मॅडम यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. त्या उपक्रमाच्या माध्यमातून मराठी भाषेतील एक पुस्तक आणि त्या पुस्तकावरती आपण या ठिकाणी व्यक्त व्हायचं आहे. आज विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगामध्ये, संगणकाच्या काळामध्ये, मोबाईलच्या वेळामध्ये आम्ही ग्रंथ वाचण्यापासून खूप दूर गेलेलो आहोत किंवा आमचं वाचनच हरवलेलं आहे. आणि या वाचन संस्कृतीला पुढे घेऊन जाण्यासाठी वेगवेगळे उपक्रम आमच्या भगिनी सौ Anjali Yadav मॅडम राबवत असतात. दोन हजार बावीसला ज्यावेळेस कोरोना काळ आला त्या काळामध्येही त्यांनी आम्ही कवी संमेलन, राज्यस्तरीय कवी संमेलन आयोजित केलेलं होतं. त्या कवी संमेलनामध्ये सहभाग नोंदवलेला होता. सुंदर अशा पद्धतीची कविता सादर केलेली होती. आज आपण पाहतोय की त्या शाळेमध्येही आदर्श शिक्षिका म्हणून तालुकास्तरीय त्यांना जिल्हास्तरीय पुरस्कार मिळालेला आहे आणि त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असताना आपल्याला दिसायला लागतात. त्या शाळेतील अनेक विद्यार्थी नवोदय परीक्षेमध्ये उत्तीर्ण होत आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवत असलेले आपल्याला दिसायला लागतात. त्याचबरोबर त्या नुकत्याच झालेल्या कृषी तालुकास्तरीय कृषी संमेलनामध्ये, महोत्सवामध्ये त्यांनी कवी संमेलनाचं अध्यक्षस्थान भूषवलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे त्या उपक्रमशील शिक्षिका दिसायला लागतात. अशा पद्धतीने जर प्रत्येकाने माय मराठीची सेवा केली तर नक्कीच ही मराठी मातृ आपली जी असणारी मराठी मातृभाषा अविरतपणे चांगल्या पद्धतीने सर्वांच्या प्रेरणेने पुढे जाणार आहे. मी आज दोन शब्द नीरज या ग्रंथाविषयी बोलणार आहे. हा नीरज हा ग्रंथ जो आहे तो सौ जयश्री विवेक सोन्नेकर, सेलू केबा महाविद्यालय सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या माध्यमिक शिक्षिका यांनी लिहिलेला आहे. या ग्रंथाचं वेगळेपण काय आहे? आज पर आजपर्यंत आपण अनेक कलाकृती वाचलेल्या दिसून येतील. त्या म्हणजे की मुलाने आईवरती लिहिलेली, श्यामची आई म्हणजे साने गुरुजींनी आईवरती लिहिलेली ही साहित्यकृती आपण वाचलेली असेलच. अनेकांनी आईवरती कविता केलेल्या आहेत, वडिलांवरती कविता केलेल्या आहेत, कुटुंबावरती कविता केलेल्या आहेत, परंतु आईने लिहिलेली क्रा मुलावरती लिहिलेली कलाकृती आपल्याला शोधूनही सापडणार नाही. माझ्या तर वाचनात आलेली नव्हती. आणि या ग्रंथाच्या माध्यमातून त्या लेखिका काय मांडण्याचा प्रयत्न करतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरायला लागतं. त्यांना त्यांच्या वेळी त्यांच्या संसारामध्ये पहिल्यांदा नेहा नावाची एक गोंडस मुलगी जन्माला येते आणि दुसरा हा नीरज. नीरज जन्मताच त्याला हृदयाचा एक आजार असतो. जसा जसा तो मोठा होत जातो तसतसा तो आजार बळावत जातो आणि आई आणि वडील त्याच्यासाठी खूप प्रयत्न करतात. अंबेजोगाई, परभणी, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, वेगवेगळ्या हॉस्पिटल, हैदराबादमध्ये ते घेऊन जातात. त्याच पद्धतीने नीरज हा अत्यंत शाळेमध्ये हुशार असणारा विद्यार्थी, वेगवेगळ्या क्षेत्रातील कलाकौशल्य तो आत्मसात करतो आणि मोबाईलच्या माध्यमातून त्या आजाराविषयी माहिती घेतो. त्याच्या लक्षात येतं की या आजारावरती आपल्याला मात करता येणार नाही. त्यातील एक प्रसंग मला या ठिकाणी विशद करावा असा वाटतो की एक वेळेस आई अनेक प्रयत्न करूनही यश मिळत नाही, त्यावेळेस सहज म्हणून जाते का रे नीरज, माझंच हृदय तुला द्यावंसं वाटा वाटतंय. त्यावेळेस तो आईला स्पष्टपणे म्हणतो की अगं आई, ज्यावेळेस तू हृदय तुझं हृदय मला देशील त्यावेळेस या जगामध्ये तू जिवंत राहणार नाहीस. हा कारुण्यमय प्रसंग आपल्यासमोर त्या ग्रंथाच्या माध्यमातून वाचत असताना लक्षात यायला लागतो. आणि खूप प्रयत्न करूनही ज्यावेळेस यश मिळत नाही त्यावेळेस या देवाविषयी लेखिका की म्हणते की या देवांचा मला, देव्हाऱ्यातल्या देवांचा खूप मला राग आलेला आहे. ज्यावेळेस सगळ्याच गोष्टी संपून गेलेल्या असतात त्यावेळेस माणूस निराश होतो आणि अशा पद्धतीनं उद्विग्न स्वर लेखिकेच्या तोंडामध्ये यायला लागतात आणि ती देवाला सुद्धा या ठिकाणी म्हणते की त्याचा काही उपयोग नाही आहे. आणि त्याच पद्धतीने खूप प्रयत्न करून विसाव्या वर्षी हा नीरज अनंतात विलीन होतो. त्यावेळेस लेखिकाच्या मनाची झालेली जी घालमेल आहे, जी अस्वस्थ अव अवस्था आहे, ती शब्दोशब्दी मांडत असताना, पानोपानी मांडत असताना त्या ग्रंथाच्या माध्यमातून उजागर करण्याचा प्रयत्न करते. आणि शेवटी ती सांगते की अशा पद्धतीचं शापित आयुष्य कोणत्याच आईला देऊ नकोस, जे माझ्या वाट्याला आलं ते इतरांच्या वाट्याला येऊ देऊ नकोस. अशा पद्धतीनं नीरज नावाची कलाकृती ले लेखिका जयश्री विवेक सोन्नेकर मॅडम रेखाटताना आपल्याला दिसायला लागतात. या ग्रंथाच्या माध्यमातून नीरज आपल्यासमोर कशा पद्धतीने येतो हेही सांगणे महत्त्वाचे वाटायला लागते. तो आजारी असतो, परंतु आपण आजारी आहो हे आईवडिलांना दाखवण्याचा प्रयत्न करत नाहीये. आपल्याला त्रास होतोय तो त्रासही दाखवण्याचा प्रयत्न करत नाहीये. त्याला माहिती असतं की आपण खूप दिवस जगणार नाही, तोही त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. अत्यंत हुशार चिकित्सक, नव्या विचारांची प्रेरणा घेणारा असा हा नीरज एक दिवस आपल्यातून जातो आणि याच दुःखाची गाथा लेखिका या ग्रंथाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतायत. त्याचबरोबर या ग्रंथावरती समी प्रस्तावना लिहित असताना सुप्रसिद्ध साहित्यिक लक्ष्मीकांत तांबोळी सर दोन शब्दामध्ये म्हणतायत की या शब्दा या ग्रंथाला नाव तरी काय देऊ, ना शोकात्मिका ना विलाप, म्हणजे या ना आकरण, म्हणजे कुठल्या पद ना रुद्रनकारी, काय काय संबोधू. तर शेवटी ते सांगतायत की ही मातृसंहिताच म्हणावी लागेल, म्हणजे मातेने मुलासाठी लिहिलेलं ही मातृसंहिताच आहे. अशा पद्धतीनं.